नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईलचं आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये स्वागत आहे. ही गाडी अथणी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव येथील गाडी आहे. तर ही 100 किलोमीटरवरून कस्टमर रिनोव्हेशनच्या कामासाठी गाडी घेऊन आले. त्या गाडीचं कंडिशन पण बघा, कंडिशन अतिशय गाडीचं खराब आहे. पूर्ण इंजन काम, मडगाड वगैरे पूर्ण असे गंजून गेलेत. जशी कंपनी जशी गाडी आपण करून घेणार आहे. तर एक कोणत्या माध्यमातून कशा प्रकारे यांना माहिती मिळाली, आपण यांच्या तोंडून आपण ऐकूया. यांचं गाव पण सांगतील कुठलं आहे ते.
मिस्त्री, आज आम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघून बऱ्याच गाड्या रिपेरी चांगल्या केलेल्या बघून आम्ही इथपर्यंत आलो. जवळजवळ आम्ही अथणीहून 100 किलोमीटर दूर अंतरावर आलो इथे. आणि बघितल्यानंतर तुमच्या गाड्या वगैरे बघितल्यानंतर समाधान वाटलं. गाडीची कामं वगैरे अगदी व्यवस्थित होतात, रंगाचं वगैरे गॅरंटी आहे. बरं वाटलं काम बघून तुमचं.
एकदा तुमच्यातल्या लोकांना एकदा कन्नडमध्ये सांगा तुम्ही. आता कन्नड त्यांना जरा माहिती द्या.
ಅಣ್ಣಾರಿ, ನಾವು ಅಥಣಿದಿಂದ 100 ಕಿಲೋಮೀಟ್ರ್ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಈ ಕಡೆ. ಗಾಡಿ ಕೆಲಸ ಚಲೋ ಮಾಡ್ತಾರೆ ಎಲ್ಲ. ಒಂದು ಭಾಳ ದೂರ ಬಂದೀವಿ ರೀ, ಖರೆ ಕೆಲಸ ಚಲೋ ಮಾಡ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ. ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಗಾಡಿ ರಿಪೇರಿ ಮಾಡ್ಲಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ರೀ. ಎಲ್ಲ ಚಲೋ ಮಾಡ್ತಾರೆ ರೀ ಕೆಲಸ. ತಾಲೂಕು ಅಥಣಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ, ಊರು ಕಕಮರಿ ರೀ.
आणि लवकरच तुमच्या गाडीचं काम क्वालिटीमध्ये करून देऊ असा मी तुम्हाला शब्द देतो. धन्यवाद.
हो.